आपण यहोवा देवाच्या आज्ञा न पाळल्याने आज जी जगावर मोठी संकटे येत आहेत ती दूर होण्यासाठी आपण एकच यहोवा देवाला भजून आपण केलेल्या पापाबद्दल पश्चाताप केल्यास यहोवा दयाळू देव क्षमा करून येणारी संकटे दूर करेल. प्रारंभ अध्याय 19 ओवी 17-26. अब्राहमाचा भाचा लोट हा यहोवा देवाचा आवडता होता. सदोम व गमोरा या देशात पाप वाढल्यामुळे त्या देशाचा नाश करण्याचे यहोवा देवाने ठरवले. परंतु त्याच्यामध्ये लोट व त्याची बायको मुले राहत होती. त्यांना वाचवण्यासाठी यहोवा देवाने त्या गावातून निघून दुसऱ्या गावात जाण्यासाठी त्यांना आज्ञा केली व सांगितले, बाहेर जाताना मागे वळून पाहू नका. यहोवा देवाने सदोम व गमोरा यावर आकाशातून अग्नी व गंधक यांचा वर्षाव केला. परंतु जाताना लोटाच्या बायकोने मागे वळून पाहिले आणि ती मिठाची खांब होऊन राहिली. यहोवा देवाचा कितीही आवडता असला तरी त्याने दिलेल्या आज्ञा पाळल्या तरच तो त्याचे रक्षण करतो. अनुवाद अध्याय 3 ओवी 25-26. यहोवा देवाचा आवडता सेवक मोशे, ज्याच्याकडून यहोवा देवाने आज्ञा व नियम लिहून घेतले. इस्राएल लोकांना पाणी न मिळाल्यामुळे त्या लोकांनी कुरकुर केली. मोशे यहोवा देवाकडे विनंती करतो की मला पर जाऊ दे आणि यार्देनेच्या पलीकडे जो चांगला देश आहे तो म्हणजे चांगला डोंगराळ प्रदेश आणि लबानोन मला पाहू दे. परंतु यहोवा देव त्याच्यावर रागे भरला आणि त्याचे म्हणणे ऐकले नाही. आणि यहोवा देव मोशेला म्हणाला, हे तुला पुरे आहे, तू त्या देशात जाणार नाही. या गोष्टीविषयी माझ्याशी आणखी काही बोलू नको. मोशेने स्वतः आज्ञाभंग केला नाही, परंतु लोकांना पाणी न मिळाल्यामुळे कुरकुर केली. तेव्हा मोशेला समजले नाही व यहोवा देवाने त्याला खडकाशी बोलायला सांगितले. परंतु मोशेने खडकावर दोनदा काठी मारली व त्यांना पाण्याचे झरे दिले. लोकांच्या कुरकुरीमुळे मोशेने त्यांना साथ दिली. त्यामुळे त्याला यहोवा देवाने दुधामधाच्या देशात जाऊ दिले नाही. 1 शमूएल अध्याय 13 ओवी 13-14. आणि शमूएल शौलाला म्हणाला, तू मूर्खपण केले. यहोवा तुझा देव याने जी आज्ञा केली ती तू मानली नाही. मानली असती तर आता यहोवा देवाने इस्राएलावर तुझे राज्य निरंतर स्थापले असते.
परंतु आता तुझे राज्य चालू राहणार नाही. यहोवाने आपल्या मनासारखा मनुष्य शोधून त्याला आपल्या लोकांचा अधिपती होण्यास नेमले आहे, कारण यहोवा देवाने जे तुला आज्ञापिले ते तू पाळले नाही. एका आज्ञाभंगामुळे यहोवा देव काय शिक्षा देतो हे आपणास यावरून दिसून येते. 1 इतिहास अध्याय 21 ओवी 9 ते 12. यहोवा देव दाविदाचा पाळणारा गाद याच्याशी बोलला. तो म्हणाला, जाऊन दाविदाशी बोल. तू सांग, यहोवा देव असे म्हणतो, मी तुझ्यापुढे 3 गोष्टी ठेवतो, त्यातली कोणती एक गोष्ट मी तुझ्यासाठी करावी ती निवडून घे. तेव्हा गाद दाविदाशी जाऊन बोलला, एकतर 3 वर्षाचा दुष्काळ पडावा, किंवा तुझ्या शत्रूची तलवार तुझ्या पाठीशी लागताना तुझ्या वैऱ्याकडून 3 महिने नाश व्हावा, किंवा इस्रायलच्या सर्व सीमेत यहोवा देवाचा दूत नाश करीत असताना देशात 3 दिवस यहोवाची तलवार म्हणजे मरी करोना असावी. मलाकी अध्याय 2 ओवी 1-2. सैन्याचा यहोवा देव म्हणतो, माझ्या नावाला महिमा द्यायला जर तुम्ही ऐकणार नाही आणि तुम्ही हे मनात आणणार नाही तर मी तुम्हावर शाप पाठवीन आणि तुमच्यावरच्या आशीर्वादास मी शापीन. होय, मी त्यास शापिले आहे. कारण आज सुद्धा ख्रिस्त सभा यहोवा देवाचे नाव लोकांना शिकवित नाही व सांगत नाही व एकच यहोवा देवाची स्तुती आराधना करत नाही, तसेच त्याच्या आज्ञा व नियम पाळीत नाही. मग खरंच यहोवा देव आपल्याला क्षमा करील काय? तर नाही. वरील सर्व गोष्टीचा अभ्यास करता त्याचप्रमाणे यहोवा देवाचा जो आवडता दूत त्याने जो निर्माण केला होता, त्याने फक्त मनात विचार केला की मी यहोवा देवासारखा होईन. त्यावेळी यहोवा देवाने त्याचा अग्नी काढून आकाशातून त्याला त्याच्या दूतांना पृथ्वीवर टाकून दिले. तसेच लोट यहोवा देवाचा आवडता होता, त्यांना वाचवण्यासाठी बाहेर जाताना मागे फिरून बघू नका अशी आज्ञा केली होती. परंतु लोटाच्या बायकोने ती ऐकली नाही, म्हणून तिला मिठाचा खांब बनवला. मोशे यहोवा देवाचा आवडता मित्र असताना सुद्धा लोकांचे पाण्यामुळे होणारे हाल पाहून लोकांबरोबर कुरकुर केली. तर मोशेला जो इस्रायलचा देश, जो दुधामधाचा प्रदेश, त्यामध्ये जाऊ दिले नाही. शौलाला यहोवा देवाने पहिला राजा बनवला होता. यहोवा देवाने त्याला यज्ञ करण्यासाठी शमूएल येईपर्यंत थांबण्यास सांगितले होते, परंतु शमूएलाला यायला उशीर झाल्यामुळे त्याने स्वतः यज्ञ केला.
ही आज्ञा शौलाने मानली नाही, म्हणून यहोवा देवाने शमूएलाला त्याच्याकडे पाठवून, तू यहोवा देवाची आज्ञा पाळली नाही म्हणून तुझ्याकडून राज्य काढून घेतले जाईल असे सांगितले. त्यानंतर यहोवा देवाने दाविदाला राजा बनवले. परंतु दाविदाने यहोवा देवाच्या आज्ञेविरुद्ध लोकांची मोजणी केली. त्यासाठी दावीद राजावर 3 दिवसापर्यंत मरी पाठवली. यहोवा देवाच्या आज्ञा न पाळल्यास काय होते ते बायबलमध्ये लिहिलेले आहे. आज यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा व नियम आपण पाळतो काय व आपण लोकांना शिकवतो काय? तर नाही. हे पाहून यहोवा देवाने कोरोना पाठवला व करोडो लोक मेले, तरी आपण सुधरत नाही. यहोवा देव व येशू ख्रिस्त म्हणतो ते यहोवा देवाने दिलेले नियम पाळत नाहीत, तर मनुष्याने केलेले नियम पाळतात. आता तरी या जगाने यहोवा हाच एक देव आहे हे मान्य करावे व त्याच्या आज्ञा व नियम पाळण्यासाठी मेंढरांना शिकवावे. नाहीतर यापुढे फार मोठे संकट पृथ्वीवर येणार आहे. ते म्हणजे अग्नीच्या रूपाने उष्णतेने माणसे होरपळून मरतील. जगभर सध्या 50 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा जास्त तापमान झालेले आहे. आपण त्याचा बोध घेऊन एकच यहोवा देवाला भजूया व त्याने दिलेल्या आज्ञा व नियम पाळूया. जसे योनाच्या आज्ञेने निनवे नगरीने पश्चाताप केला, आपण देखील पश्चाताप करूया, तरच यहोवा देव आपल्यावर दया करेल व जगावर येणाऱ्या संकटातून तो आपले रक्षण करेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.